नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर आणि आज आपण आलेलो आहे एका खूप मला वाटतं या जगामधलं सर्वात सुंदर ठिकाण आलोय. बघा बरं, मी तुम्हाला काही गोष्टी दाखवतो, मग तुम्हाला कळेल की मी कुठं आलोय. काय वाटतंय बघा तुम्हाला. बघा, आणखीन पाहूयात आपल्याला कोण दिसतंय पहा. हा हात दिसला आपल्याला जो अनेक अनाथांचा साथ देणारा ठरला आणि या आहेत आपल्या माई. माई जोपर्यंत हयात होत्या त्यावेळेस तोपर्यंत माझा देखील त्यांच्याशी अत्यंत संपर्क होता. त्यानंतर त्यांचे चिरंजीव विनयराव यांच्याशी कायम संपर्क होतच असतो. शनिवार रविवार आला ना की तुम्ही बरीच मंडळी कुठेतरी छान फिरायला जाता, कुटुंबाला घेऊन जाता किंवा व्यसन करतात. बरीच मंडळी शनिवार रविवार मित्रांबरोबर पार्ट्या करतात. हे सगळं आपण आपल्या सुखासाठी करतो, पण आपण समाजासाठी काय करतो याचा जर आपल्या अंतर्मनाला प्रश्न विचारला तर आपल्या लक्षात येईल की आपण फक्त आपल्यासाठीच जगतो, समाजासाठी काही जगत बिगत नाही. मी, माझी बायको, माझी पोरं, सगळं माझं माझं माझं, आणि शेवटी आपण मेल्यानंतर आपल्या हातातल्या अंगठ्या आणि गळ्यातलं सगळं काढून घेतलं जातं. मरावे परी कीर्ती रूपे उरावे असं आपण म्हणतात. ते आपल्याला आज माईंचं नाव घेतलं की संपूर्ण जगामधनं एकच नाव येतं आणि आपसूक तुमचे हात जोडले जातात. माईंचा जीवन प्रवास मी सांगायला काय म्हणजे ते काय कुठेतरी समुद्र आणि सूर्याची स्तुती करू शकत नाही कुठलाही फालतू किरकोळ माणूस. त्याच गोष्टीवरती पावलावरती पाय ठेवून विनय भाऊ सुद्धा सिंधुताईंचं संपूर्ण दिलेलं हे जे आहे कार्य आहे या ते हे करतायत, पुढे नेत आहेत. आणि कौतुक वाटतं की विनय भाऊंकडं मी ॲक्च्युली ते खूप माझ्या म्हणजे त्यांच्या कार्याने मोठे आहेत, मला ते लहान लेकरासारखेच आहेत, म्हणून मी त्यांना कधी आरेतुरे करतो, कधी आहोजाव करतो. कार्याने प्रचंड मोठे असल्यामुळे ते ऋषितुल्य आहेत. पूर्वी ऋषीमुनी बसायचे आणि ते तप करायचे आणि त्यांच्या आश्रमाच्या माध्यमातून ते वेगवेगळ्या समाजाहितायशी गोष्टी करायचे. आताचा काळ जरी बदलला असला तरी अशा प्रकारचे ऋषीमुनी आपल्यामध्ये अजूनही आहेत की जे आपल्याबरोबरच आपल्या समाजाचा देखील विचार प्रचंड करतात. मला वाटतं सिंधुताईंचा हा मुलगा सगळ्यांना माहिती आहे. आणि आज मी शिरूरमध्ये आलोय. आज मी शिर्डीला गेलो होतो, तुम्हाला माहिती, दर अमावस्येला मी शिर्डीला जातो. आणि शिर्डीवरनं येताना आता मी माईंची वास्तू पाहायला आलो. विनयजींनी मला वास्तू दाखवली. आपण हे सगळे छान छान मुले बघूयात. आता एवढी मुलं आहेत, 125च्या आसपास मुलं आहेत. आणि मागं मला वाटतं तिकडं त्यांचा आता चालू आहे काम. मोठं युनिट आपण करता येते, प्रयत्न करतायत. आता ते लोकवर्गणीतनंच होणार आहे. पण आता तुम्हाला माहिती आहे की सामाजिक काम म्हटलं आणि चांगलं काम म्हटलं, एखादा कुठला वेगळा शो असेल डान्सचा ह्याचा त्याचा, तर लवकर पैसे गोळा होतात.
नको नको त्या सुपाऱ्या जातात, पण इथं काही कोणी येत नाही हे सगळं करायला. तर मला वाटतं की आपला जो 20 एक लाखाचा जो वर्ग आहे तर तो वर्ग हा सोशल आहे, कारण तुम्ही सगळे कुटुंब हितैषी लोक आहात आणि प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या हातून पुण्यकर्म व्हावं. मग तुम्ही कुठल्या तरी एखाद्या मंदिरात जाता आणि त्या मंदिराच्या पेटीमध्ये काही रक्कम टाकता आणि मग तुम्हाला कळतं की आरेच्या मंदिराच्या पेटीत रक्कम टाकून काहीच उपयोग नाही. ती जे बडवे आहेत, ते भटजी पुजारी आहेत, त्यांनीच तिचा अपहार केलाय आणि काहीच उपयोग नाही झाला. पण मला असं वाटतं की कुठल्या तरी मंदिरात देण्यापेक्षा ह्या मंदिरामध्ये जर तुम्ही तुमची मदत अर्पण केली दिलीत तर ती योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचेल. आणि हो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे मी तुम्हाला आवाहन करण्याआधी मी स्वतः मदत केली हे मी तुम्हाला सांगतो, नाहीतर तुम्हाला ज्ञान सांगण्याआधी मी जर कोरडा पाषाण असेल तर त्याचा काही उपयोग नाही. माहिती आहे की मी काय अब्जाधीश करोडपती नाही आहे, पण माझ्याकडे जो घासातला घास आहे त्यातला नक्कीच मी विनय भाऊंना दिलेला आहे, देव केलेला आहे आणि जसं जमेल तसं देईन सुद्धा. तर तुम्हाला आपण म्हणतो ना, जनाची नाही तर मनाची, प्रत्येकाला आपण निवडी व्यसन करतो, काय काय उद्योग करतो. अशी निरागस आणि निष्पाप जी माझी लेकरं आहे, विनयजींनी एवढ्या काळजीने ही सांभाळलेली आहे, एकदम निष्पाप आहेत, इनोसंट्स आहेत. प्रत्येकाच्या जीवनातले खूप मोठे मोठे विषय आहेत, ते काही चर्चिण्यासारखे नाही आहेत. परंतु ह्या मुलांकडे बघून तुम्हाला जर मायेचा पाझर फुटला नाही, विशेषतः स्त्रिया बघतात मोठ्या प्रमाणावर, मोठ्या प्रमाणावर लेडीज देखील कमेंट करतात. जे आता हे पाहतायत त्यांनी नक्की कमेंट करा. काय नाही का, जय जय साईराम आपण करतो ना, तसं सिंधुताई सपकाळ असं कमेंट केलं तरी चालेल, म्हणजे तुमच्यापर्यंत माझी भावना पोचली असं मला वाटतं. बांधकामाचं काही चालू आहे, अनाथांच्या स्वप्नांना आकार देण्याचं हक्काचं घर, ही माईनगरी आता सुद्धा इथे गोठा वगैरे आहे. आता ही आहे त्या परिस्थितीमध्ये काहीतरी ताडपत्र्या वगैरे टाकून जसं जमेल तसे वर्ग वगैरे केलेले आहेत. विनयजींचा खूप मोठा सहभाग आहे याच्यामध्ये, त्यांची पत्नी सुद्धा त्याच्यामध्ये त्यांना प्रचंड मदत करते आणि कुठेतरी सिंधुताईंचं कार्य हे कुठं थांबणार नाही, निश्चित चालू राहील याची खात्री वाटते. पुन्हा मी आनंदी वास्तूच्या वतीनं सगळ्या आनंदियन्सना आवाहन करतो, फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी कुठेतरी कमेंटमध्ये विनय भाऊंचा नंबर टाकतो, त्या नंबरवर तो जीपे असेल त्याच्यावरती तुम्हाला जी काही मदत करता येईल. 10, 15, 20 रुपये अजिबात देऊ नका, तुम्हाला द्यायची असेल तर व्यवस्थित रक्कम द्या आणि त्या माध्यमातून ह्या मुलाबाळांच्या कल्याणाचं कार्य होईल. किंवा तुम्हाला काही सामान देऊ शकता, खाद्यपदार्थ देऊ शकता, सिमेंट देऊ शकता, स्टील देऊ शकता. पुन्हा सांगतो, तुम्हाला आवाहन करण्याच्या आधी मी दिलेला आहे आणि मी इथून पुढेही जमेल तसं देणार आहे, घासातल्या घास देणार. हे तुम्हाला माहिती असेल, एक सोमवारची गोष्ट, सगळ्या गावाने दूध त्या गाभाऱ्यात टाकलं तरी भरलं नाही आणि एक म्हातारीने आपल्या मुलाबाळांना दूध पाजून सगळ्यांना दूध देऊन उरलेलं थोडंसं टाकलं आणि तो गाभारा भरला.
म्हणजे असं नाही की भरपूर भरलं म्हणजे गाभारा भरतो. तुम्ही तुमच्या लेकराबाळांच्या तोंडचं काढून द्यायचंच नाहीये, त्यांना देऊन मग तुम्ही अशा गाभाऱ्यामध्ये, या शिवाच्या गाभाऱ्यामध्ये जर तुम्ही तुमचं अर्पण केलं तर त्याचा किती मोठा उपयोग होतो. आणि तुम्हाला जे पुण्यकर्म म्हणतात, पुण्य पुण्य असतं, ते काही वेगळं नसतं. तर हे पुण्य तुम्हाला अनुभवायला मिळेल. पुन्हा एकदा आवाहन करतो आणि पुन्हा एकदा आपण एकदा येणार आहोत या ठिकाणी. प्रत्येक बाळांशी बातचीत गप्पा सुद्धा मारणार आहोत. त्यासाठी लवकरच मी एका चांगल्या वाक्याला घेऊन पण येणार आहे. आणि आता अधूनमधून जशी जमेल तशी तशी विनय भाऊंच्या आज्ञेनं मी या ठिकाणी येईन आणि तुम्हाला आवाहन करेन. विनय भाऊ आपल्याला बोलतायत, काय म्हणतायत विनय भाऊ? विनय भाऊंचं दुःख मी कायम आता ऐकत असतो, यांना दुसरं काही सुचत नाही.
बस गुरुजी.
म्हणजे ही सगळी मंडळी आहे ना, मला वाटतं आवाज येत नसेल तर थोडं पुढे. विनय भाऊंचं दुःख हेच आहे की बघा, सगळ्या गोष्टीला लागतात पैसे. आणि आता तुम्हाला माहिती आहे की जसं की आधारवड हरपला, अख्खं वड हरपल्यानंतर आभाळ जेव्हा जातं निघून तेव्हा थोडासा प्रॉब्लेम सगळ्यांनाच होत असतो असं मला. आपला बाप, आपली आई म्हणजे सिंधुताई जी सर्वस्व होती, ते गेल्यानंतर ह्या गोष्टी होणं साहजिक आहे. कारण त्यांच्यानंतर जरी हे असलं तरी सुद्धा एवढ्या मुलांचं खाणं पिणं असेल, जबाबदारी असेल, 125 मुलं आहेत मला वाटतं, तर एवढ्या सगळ्या लेकरांना सांभाळायचं, त्यांचं रोजचं खाणं पिणं हे सगळं इतकं सोपं नाही आहे.
जी सो
तर मी पुन्हा एकदा आवाहन करतो तुम्हाला, जसं जमेल तुम्ही शिरूरला जेव्हा जाल तेव्हा CNG शिरूरचा एक रस्ता हायवेला जातो आणि एक रस्ता शिरूरमध्ये जातो. तिथं CNG पंपाच्या तिथं माईंचा मोठा फोटो लावलाय. तिथून एक साधारणपणे एक थोड्या अंतरावरती 5-10 100 मीटरच्या अंतरावरती आपल्याला आश्रमाचं काम पाहायला मिळेल.
100 मीटर.
त्यामुळे जसे कुठेतरी धबधब्यात आंघोळ करायला जाता तुम्ही, तसं इथे या प्रेमाच्या धबधब्यामध्ये एकदा भिजून बघा तुम्हाला काय अनुभव येतो. आज मी हा अनुभव घेतल्यानंतर मला खूप आनंद, कारण माई होत्या तेव्हा मी जायचो, माईंना भेटायचो, आमची भेट देखील व्हायची. तेव्हा माईंना बघितल्यानंतर रडू येण्यापलीकडे मला काही व्हायचं नाही. आज तीच परिस्थिती विनयला बघून होतीये. त्यामुळे ठीक आहे, आपण सगळे मिळून काहीतरी करूयात, विनयजींसाठी करूयात, माईंसाठी करूयात, सिंधुताईंसाठी करूयात, या माझ्या आपल्या माईंच्या लेकरांसाठी करूयात.
माईसाठी, माईच्या लेकरांसाठी.
धन्यवाद. आणि हे अशा पद्धतीचं ते the mother
scanner आणि अकाउंट नंबर.
मी तुम्हाला तो कमेंटमध्ये टाकतोयच आहे, त्यांच्यात नंबर देतोय. कोणी बोलणार का नाही? मी बोलेल का नाही? मुलं कोणी बोलतो नाही?
मी बोलू?
हा बोला की, बोलते तुम्हाला. आपण बघा, मगाशी मी म्हणतोय की विनय भाऊ तुम्ही बोला, आणि विनय भाऊ काय म्हणतात की मी काम करतो, मी बोलत नाही जास्त, पण मला असं वाटतंय बोला विनय भाऊ.
आज आज प्रचंड आनंद झालेला आहे खरंच. आज गुरुजींचे पाय इथं लागले. मी खूप मागं लागलो होतो त्यांच्या की त्यांनी इथं यावं, माई नगरीला भेट द्यावं. म्हणजे माई असताना ज्या पद्धतीनं आई काम करायची, माई काम करायची आणि या हजारो अनाथांना सांभाळायची, झोळी पसरायची आणि जनतेला सांगायची, बा महाराष्ट्रा, मी तुमच्या पुढं माझे शब्द दिले, आता तुम्ही मला या लेकरांसाठी घास द्या, काही ना काही मुलांसाठी द्या. आणि लोक, हजारो लोक त्या गावची, त्या शहरातली लोक माईंच्या पदरात काही ना काही आणून टाकायची आणि त्याच्यावर ह्या सगळ्या संस्था, या सगळ्या शाखा आमच्या कार्य करायच्या मुलांना सांभाळण्याचं. आणि तेच कार्य माई गेल्यानंतर सुद्धा फक्त आता एवढंच आहे मात्र की माईची झोळी नाही आहे आणि माईंवर प्रेम करणारी ती लोकं नाही आहेत. पण
असं नाही, मला वाटतं विनयवर प्रेम करणारी लोक पण आहेत.
माझी एकच विनंती आहे गुरुजींच्या माध्यमातून की माईंचं कार्य अजूनही चालू आहे. या संस्था हजारो अनाथांना मोठं करतायत आणि तुमच्या सगळ्यांचे गुरुजींचे आशीर्वाद तर नेहमीच आहेत आणि अजूनही ते लाभणार आहेत. आपलं जे माईनगरीचं बांधकाम आता होतंय त्यामध्ये संपूर्ण वास्तूचं काम गुरुजींनी आम्हाला करून दिलंय आणि त्यांच्या आशीर्वादाखाली हे पोरं तिथं राहणार आहेत. पण तुम्ही सुद्धा माईंच्या कार्यासाठी स्वतः म्हणजे स्वतः सुद्धा आणि तुमच्या मित्रमंडळींना सुद्धा सांगा की या कार्यासाठी मदत करा आणि माईंचं हे कार्य आपण असंच पुढं नेऊया. गुरुजी, तुमचे प्रचंड आभार, खूप खूप धन्यवाद. तुम्ही इथं आलात, तुमची सगळ्या टीमचे धन्यवाद. असाच आशीर्वाद कायम आमच्यावर असू द्या.
साईराम.
साईराम.
तर तुमच्या लक्षात आला असेल आजचा हा लाईव्ह येण्याचा विषय, अनाथांच्या स्वप्नांना आकार देणारं हक्काचं घर माईनगरी शिरूर. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचं तुम्हाला जय साई.